नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण फक्त लेसपासून सुंदर अशी blousedesign कशी बनवायची हे पाहणार आहे. तर चला बघा, या इथे मी अस्तर जोडून घेतलेला आहे आणि पाठीमागचा गोल गळाही मी तयार करून घेतलेला आहे, डीप नेक आहे. तर या इथे मी ब्लाऊजचा सेंटर करून घेतलेला आहे ब्लाऊज दुमडून. आता या इथे आपण एक एक इंचावरती पॉईंट द्यायचे आहेत. असे दोन या इथे आपल्याला लेस लावायची आहे आडवी. तर बघा, इकडून मी दीड इंच आणि तिकडून दीड इंच अंतर सोडलेलं आहे. आता आपण आधी गोल गळ्याला लेस लावून घेऊया. तर लेस लावताना आपल्याला अजिबात खेचायची नाही, अगदी हळूहळू आपल्याला ही लेस लावत जायचं आहे. जर तुम्ही लेस ओढलीत तर गळा हा उलटा पडतो, त्यामुळे आपण लेस ही हळूहळूच लावायची आहे. तर या इथे मी बघा एक टीप टाकून घेतलेली आहे. आता याच्यावरती दुसरी टीप आपण लगेच देऊन घेऊया. तर अशा पद्धतीने मी दुसरी ही टीप देऊन घेतली. आता या इथे आपण दुसरी डिझाईन करूया. तर आता मी डिझाईन बनवण्यासाठी गळ्याला एक छान असा आकार देऊन घेते. या इथे तुम्ही पाहू शकता, वरती मी एक इंच अंतर सोडून जसजसं खाली येईल तसतसं मी आकार वाढवत गळ्याला आकार दिलेला आहे. या इथे तुम्ही पाहू शकता मी कसा आकार दिलाय. आता ब्लाऊज दुमडून आपण हे जे मार्किंग केलेलं आहे ते दुसऱ्या साईडला उमटवून घ्यायचं आहे. तर बघा, गळ्यावरती बरोबर व्यवस्थित गळा ठेवून घ्यायचा आणि हाताने प्रेस करायचं. तर दुसऱ्या साईडला आपले आकार उमटतात, तर आपण त्यावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. आता बघा, या इथे तुम्हाला मी डार्क दिसण्यासाठी मी चॉक वेगळा वापरलेला आहे, जेणेकरून तुम्हाला गळ्याचा आकार व्यवस्थित दिसेल. तर या इथे सेंटर आहे आणि या इथे आपल्याला आडवी लेस लावायची आहे. हे पहिलं गळ्याचं आपण मार्किंग केलेलं मी या इथे तुम्हाला दाखवत आहे. तर आपण आता या मार्किंग केलेल्यावरती लेस लावून घेऊया.
तर बघा, इथून मी लेस लावायला चालू करत आहे. बरोबर मी सेंटरला शिलाई घेतलेली आहे. आता या इथे आधी आपल्याला ते जे आपण मध्ये मार्किंग केलेलं आहे आडवी हे लावायला, लेस लावायला, त्या तिथे आधी आपण लेस लावून घ्यायची आहे. या इथे आधी मी या इथे लावली, नंतर मी नंतर मी त्या तिथे लेस लावली आहे. या इथे मी बघा स्टॉप केलं आणि आपली आडवी लेस लावायची राहिली होती ती मी आधी लावून घेते. आधी काय करायचं, ही आडवी लेस आहे ती लावून घ्यायची आहे अशा पद्धतीने. बघा, मी प्रत्येक ठिकाणी डबल शिलाई देत आहे. जी राहिलेली लेस आहे ती आपण कट करून घ्यायची. तर या इथे आपली डबल शिलाई झाली. आता आपण दुसरी पट्टी लावून घेऊया. तर या इथे मी बघा दुसरी लेस लावून घेते. जे काही एक्स्ट्रा राहत असेल ते लगेच कट करून काढायचं, म्हणजे नंतर काही प्रॉब्लेम येत नाहीत. आणि असाच मी आता धागा बाहेर काढणार आहे. आणि जी राहिलेली लेस लावायची होती आपली तिथून आपण लेस लावून घेऊया. तर या इथे आपण इथून स्टार्ट करून या इथे लास्टला आपण एंड करणार आहे. आणि खालून जी कमरे कंबरपट्टी आहे त्याच्यावरती आपण नंतर सेपरेट लेस लावून घेणार आहे. तर बघा, या इथेही आपण ज्या तिथे गोल आकार येतो तिथे आपल्याला लेस खेचायची नाही, नाहीतर त्या तिथे भाग असा उचलल्यासारखा होतो, फुगल्यासारखा होतो. त्यामुळे लेस लावताना अगदी सावकाश लावायची आहे. आणि यावरती मी आता डबल शिलाई घेतली. आता आपण त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडलाही लेस लावून घ्यायची आहे. बघा, या इथे मी त्याच पद्धतीने लेस लावून घेत आहे. एकदम सोपी अशी काही मिनिटातच तयार होणारी ही blousedesign आहे. तुम्ही नक्की ट्राय करू शकता आणि एकदम छान अशी दिसते. तर बघा, ही पण लेस आपण लावून घेतली. आता यावरती डबल शिलाई देऊन घेऊया. तर बघा, गळ्याला आत्ताच किती छान लूक यायला चालू झालेला आहे. आता आपण कमरेलाही लेस लावून घेऊया. आता इथून आपण सरळ एक लेस लावून घेऊया.
तर तुम्ही या इथे पाहू शकता मी अगदी सावकाश अशी लेस लावत आहे हळूहळू. तर अशा पद्धतीने बघा किती छान असे आपली डिझाईन तयार झालेली आहे. आता आपण गळ्याला नॉट लावून घेऊया. तर या इथे रेडीमेड गोल्डन not मिळतात, ते मी आणलेले आहेत. तर आता या इथे मी समान दोन चौकोनी तुकडे घेणार आहे अशा पद्धतीने. जर तुम्हाला अंदाज जमत नसेल तर चार चार बाय चारचे असे चौकोनी तुकडे काढायचे आणि लटकन तयार करून घ्यायचं. अगदी सोप्या पद्धतीने हे लटकन तयार होतात. या इथे ते टोक दुमडून आपण लटकन तयार करायचं आहे आणि प्रत्येक ठिकाणी आपल्याला लॉक करायचं आहे, नाहीतर लॉक निघलं तर लटकन पूर्ण खराब होतं. तर अशा पद्धतीने एक तयार झाला, तर आपण दुसरंही तयार करून घेऊया. थोडी लेस पुढे शिल्लक ठेवायची आणि मगच आपल्याला हे डिझाईन तयार करायचं आहे. तर बघा या इथे दुसरंही तयार झालेलं आहे. किती छान असे लटकन हे आपले तयार झाले. आता या इथे आपण लटकन लावताना वरून अडीच इंचावरती मार्किंग करायचं, जास्त वरतीही नाही लावायचे आणि खालीही नाही लावायचे. अडीच ते तीन इंच आपलं अंतर बरोबर होतं. तर या इथे मी एक नॉट लावून घेतली. आता दुसरीकडेही आपण लगेच लावून घेऊया. तर अशा पद्धतीने आपला पाठीमागचा पूर्ण भाग हा तयार झालेला आहे डिझाईन सहित. तर या इथे तुम्ही पाहू शकता किती छान असं आपलं लटकन तयार झालेलं आहे आणि आपला गळा पण छान तयार झालेला आहे. तर ही डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.